नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता फारच अक्षरा ही शांत बसलेली असते. तिला आता फार कसतरी होत असतं, चक्कर येत असते आणि तिला काही खाऊशीही वाटत नाही. आणि अक्षराची आई, अगं अक्षरा काहीतरी खाऊन घे ना, पण अक्षरा नाही नाहीच म्हणत असते आणि अक्षराला चक्करही येते. तेवढ्यातच आता अक्षराचे बाबा हे डॉक्टर घेऊन येतात आणि डॉक्टरांना म्हणतात, प्लीज माझ्या मुलीला काय झालंय ते बघा, ती सकाळपासून काही खातही नाही आणि मळमळही होत आहे तिला आणि चक्कर पण येत आहे. तर आता डॉक्टर अक्षराला चेक करतात. तर आता डॉक्टर लगेच म्हणतात की काही घाबरण्याची गरज नाही, तुम्हाला एक गुड न्यूज आहे. आणि हे ऐकता सगळ्यांना समजून जातं की आता नक्कीच आपल्या घरामध्ये कुणीतरी येणार. पण आता डॉक्टर म्हणतात की प्रेग्नेंट आहे. तर आता अक्षरा तर फारच आनंदी होते. अक्षराला असं वाटत असतं की मी आता अधिपतींना हे कधी सांगेल. तर आता अक्षरा दिवा घेते आणि नदीच्या किनारी जाते. तो दिवा नदीच्या किनारी ठेवते आणि म्हणत असते, माता माझ्या माझ्या होणाऱ्या बाळाला सुखरूप ठेव, चांगलं ठेव. तेवढ्यातच पाठीमागून भुवनेश्वरी येते आणि भुवनेश्वरी म्हणते, काय मग मास्तरीनबाई, जीव देता की काय तुमचा? त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, नाही मी का जीव देऊ आणि माझ्या मनात असं काही काळं नाही, मनात तर तुमच्या काळं आहे, माझ्या मनात असं काही काळं नाही की मी जीव द्यावं आणि मी असं काही केलंही नाही की मी जीव देईल म्हणून. तर आता तेवढ्यातच तिकडनं दुर्गी ही धावत पळत येते आणि इकडे तर मात्र आता भुवनेश्वरी प्रयत्न करत असते की आता हिला पाण्यामध्ये ढकलून द्यावं. पण आता तिकडून दुर्गी लगेच म्हणते, ताई ताई अगं थांब, अगं तू हे रिपोर्ट बघितलेस का, अगं ही मास्तरीनबाई प्रेग्नेंट आहे. तर आता तिलाही फारच आश्चर्य होतं. भुवनेश्वरी म्हणत असते, खरंच मास्तरीनबाई प्रेग्नेंट आहे? आता हिला मनातल्या मनात विचार करू लागते, हिला काही करून घराच्या बाहेर हकललंच पाहिजे. आणि अक्षरा मात्र विचार करू लागते, हा रिपोर्ट यांना कळाला कसा आणि कसा काय भेटला हेच कळत नाही. अक्षरा विचार करू लागते आणि इकडे अक्षरा विचार करू लागते, मी आता तिकडे जाणारच नाही, जेव्हा भुवनेश्वरी मॅडम घराच्या बाहेर जातील तेव्हाच मी तिकडे जाईल. आणि भुवनेश्वरी आणि दुर्गी बोलत असतात, हिला काहीही करून घरातूनच हकललं आहे, पण आता अधिपतीच्या मनातून हकललंच पाहिजे, नाहीतर आता अधिपतीला हे कळलं की अधिपती अक्षराला आणखीन घरामध्ये आणणार, आणखीन प्रेम वाढणार, काहीतरी आता प्लॅन करायलाच पाहिजे. पण इकडे अक्षरा म्हणत असते, इकडे कितीही काही झालं, अधिपती मला कितीही घ्यायला आले, पण ते त्यांच्या आईला जर घराच्या बाहेर काढत असले तरच मी तिथे जाणार, नाहीतर नाही. आणि इकडे चारुहास आणि अधिपती हे बोलत असतात. चारुहास अधिपतीला सांगत असतो, अरे तू आता या बाईला घराच्या बाहेर काढ, तेव्हाच आपली सूनबाई म्हणजेच अक्षराबाई घरी येतील. तू काय करतो मागचा पुढचा विचार करू नको. हे सगळं केलं आहे ते फक्त तुझ्या आईनेच केलं आहे. अरे ती चांगली नाहीये, तुला किती वेळा सांगितलं. प्रत्येक वेळेस तू तुझ्या आईची बाजू घेतो आणि अक्षराबाईला खाली पाहायला लावतो. अरे चूक तर तुझ्या आईची आहे, तर तू आता तिला घराच्या बाहेर का काढ. आणि मीही फार मोठ मी मीही फार पस्तवलो आहे तिच्याबरोबर लग्न करून. तर आता मित्रांनो, अधिपती त्याच्या बाबांचं ऐकणार का? खरंच मित्रांनो, आता भुवनेश्वरीला अधिपती घराच्या बाहेर काढणार का? अक्षरा घरी येणार का? तर मित्रांनो, पुढील भाग फारच रंजक होणार आहे.